जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कडोली बुद्रुक आनंद मेळावा आज आपल्याकडे होत आहे आणि या आनंद मेळाव्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी पार्टिसिपेट केला आहे. चरचरीत, कुरकुरीत आणि लुसलुशीत आणि रसरशीत असे अनेक पदार्थ आपल्याकडे चविष्ट करना खायला मिळणार आहेत. तर आपण बघूया या टेबल पासून. चला या मॅडम. फलहारी चिवडा आहे, युहान वाडई है ना, त्यांच्या मम्मी त्यांना इन्स्पायर केलं आणि त्यांनी असा एकदम फलाहारी चिवडा बनवलेला आहे. हा वंश यांनी पण एक छानपैकी चिवडा आणि भजे, मिरची भजे. वा नड्डे, बालपणीची आठवण आलेली आहे. वाव, दमदार वडे. हे वडे कोणी बनवले? मम्मी आणि तुम्ही. हा, आणि कितीला दिला वडा? दहाचे दोन. फार स्वस्त दिले मॅडम, तर महागाई वाढली आहे. तर आपण इकडे येऊया. आशिष आहे. आशिष काय त्याला रसरशीत गुपचूप पाणी खात आहे. पाणीपुरी, मसाला भात, आमच्या आराध्या वाडई. वाव, छान. आणि त्यांना प्रतिसाद दिला त्यांच्या मम्मीनी. या इकडे लुसलुशीत आक्षे, कारण की आता तांदळाचा सीझन झालेला आहे आणि नवीन तांदूळ येतोय, त्याच्यामध्ये आक्षे, आणि हे प्रत्येक ग्रामीण भागामध्ये आक्षे खायला मिळतात. तर कसं बनवलं बाई लुसलुशीत आक्षे? तुझ्या मम्मीने बनवलंय. वाव, किती रुपयाला दिलं? पाच. Very good. या आमच्या सीमाताई कोंडेकर, दमदार इडली, चवदार इडली आणि पोटात जाऊन पडली. बढिया. आणि आम्ही आजच इडली खाली, आमच्याही साहेबांनी इडली इडली झाली. हा, आपण इकडे येऊया. पिंपळकर, त्याच्यानंतर कोंगरे पाटील आणि आमच्या एकरे मॅडम, या तिघांनी मिळून गरमागरम पुरी भाजी बनवली आहे. अतिशय स्वादिष्ट दिसत आहे. पुरी भाजी कशी दिली? दहा रुपयामध्ये एक पुरी. हा, याला म्हणतात रेट. बढिया. आणि आमच्या शाळेच्या मुख्यमंत्री आहेत, लक्ष ठेवा. हा, ही वेदिका मट्टे, गोल गोल आलू भजे आणि हे मिरची भजे. वाव, हा डिश एकदम बढिया, उत्कृष्ट दिसतोय. तर थोडस फोकस करायचं.
कट भजे, ज्याला कट भजे म्हणतात. आणि चाट मसाला, तिखट, मला वाटते आशू है ना, माझ्यासाठी एक प्लेट ठेवशील. अरमान, उपमा, कोणता उपमा आहे? चविष्ट उपमा, बढिया, छान छान. आणि इकडे कच्चा चिवडा आमच्या वहिनी साहेब ज्योती बोबडे आणि त्यांचा कुरकुरीत पोरगा आहे की नाही, मस्तीखोर.
पुढे छोटे छोटे.
अतिशय पॅकिंग बघा, डेकोरेट छान केलेलं आहे.
पैसे पैसे आले दहा रुपये आले पैसे
टमॅटो आहे, कांदा आहे, हिरवी मिरची, सांबार आहे, लिंबू आहे. म्हणजे जरी आपल्याला आंबट, चविष्ट, चमकदार, चटदार भजे, वाव, स्नेहा मॅडमने बनवून दिले भजे.
हो,
आणि आमचा प्रियांशू विथ मठ्ठा, बघा मठ्ठा आहे.
हेच हो
हा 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 इकडे काय कार्तिक, पुरी भाजी, वाव, आलू पुरी, व्हेरी गुड.
नाही नाही भेटत.
हा खा खा. हा इकडे रसरशीत पाणीपुरी कुठे गेली? संपली. लावा ना तुम्ही, आतमध्ये कशाला ठेवलं, कोण खाणार मग?
वरती ठेव, वरती ठेव.
तुमची मम्मी पप्पा? चला, व्हेरी गुड. या या मॅडम, इकडे चटक मटक समोसे दिसत आहेत आणि चटक मटक काय अप्पे आमच्या पूर्वी है ना.
अप्पे आहे.
शोभाबाई, तुम्ही खाली बसून काय करता? उठा.
तो व्हिडिओ मध्ये.
हा, फ्राईड राईस, त्याला आपण म्हणतो ना फिंगर चिप्स.
हम्म.
हा हा, व्हेरी गुड. कितीला दिलाय शिवराज? दहा, पाच ते दहा. किती रुपयाला एक प्लेट?
पाच रुपयाला दहा पीस.
पाच रुपयाला की दहा रुपयाला?
पाचशे दहा.
पाचशे दहा पीस. आणि त्याची छोटी बहीण आमच्या शाळेतला गोल्डन डायमंड आहे प्रियल. प्रियल, कसं दिलं हे? हे व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ. हा, पैसे बघा, पैसे. भाऊ विकतोय आणि बहीण पैसे जमा करत.
पैसे घेते. ए, डब्बा काऊन नाही आणलीस? <laughs>
वाव, मस्त पोहा आहे. झाडे, जेनेकर आणि बाकोडे, शुभ्रा, चना पोहे, अप्रतिम अप्रतिम. फक्त पाडू नका, पोटात पाडा.
ए सा-
हा रसरशीत बालुशाही.
<laughs>
आमची कशवी मम्मी कुठे? पाकात डुबली. अच्छा, अरे वा, भजे, मंचुरियन आहे ना. वेदू, गुड मॉर्निंग. कसं दिला वेदू हे? कसा प्लेट? हा, दोन प्लेट दोन रुपयाला. सगळ्यात सुपर डुपर डिमांड. पटकन या इकडे, दोन रुपयात दोन प्लेट मंचुरियन वेदू कडून.